हे ह्या बाजूला हिरवं दिसतं, हे कुडाळी नदीचं पाणी आणि समोरून जो फ्लो येतोय तो आंबेघरमुळे येणारा सोत्याचा वडा, ते पाणी पहा. दोन्हीचा संगम इथं होतो आहे. आता हे पाणी हिरवगार का आहे या संदर्भात काही. वालूच्या शेजारून जाणारी कुडाळी नदी, पाण्याचा रंग अचानक बदललेला आहे. तो पूर्णपणे हिरवा रंग दिसतोय. समोरून जे सोत्याचं पाणी दिसत आहे, सोत्याच्या वड्याचं, ते मात्र स्वच्छ आहे.